तर आम्ही आलोय कुठे?
मॉलला. सीवूडच्या मॉलला.
आमच्या आहोंना काहीतरी काम होतं, कोणाला तरी भेटायचं होतं. सो मग मी त्यांना सांगितलं की आम्हाला मॉलमध्ये, सीवूडच्या मॉलमध्ये ड्रॉप करा, because इथे काहीतरी कालचं देखावे वगैरे केले. काल Christmas, yes, Christmas, yes, Christmas झाला ना काल.
हा, ते एलियन्सचं एलियन्सचं आज आपण बघायचं आहे.
सो छान छान देखावा देखावा आहे तिथे छान छान.
नाही, काल क्रिसमस इव्ह झाला. ओ वे.
सो हे आहे आमचं
नमस्कार, आमच्या छोट्या डिजिटल दुनियेमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही आधी खाणार आणि मग जाणार मॉलला.
सीवूड मॉलच्या समोर, बट त्याच्या अपोजिट साईडला खाऊ गल्ली आहे.
एंट्रन्सला खायला आहे.
खाऊ म्हणता येणार, बट खायला आहे.
खायला आहे.
तर तिथे थोडंसं आपण खाऊयात, नॉर्मल खाऊयात, काय मोठं नाही.
खाऊया, पेट पूजा.
आणि ते खूप चालायला गाड्या, माय गॉड.
अरे मेरे को नाही अंगुठा.
सो आम्ही
तर आजची मजा आणि Teddyचे नखरे तुम्हाला बघायला मिळणार आहे.
पोहोचलो इथे. आता आम्ही काहीतरी खाऊ. तू काय खाणार आहेस?
खाणार मी तर लपलप लागली. काय खाते?
काही जास्त हे खायचं नाही, नॉर्मलच खायचं. चल.
वडीपाव,
नो वे. काय वडापाव, वडापाव काय?
सँडविच.
नो, मी Teddyचं काही ऐकणार नाही आहे. आम्ही हलकं फुलकंच खाणार आहोत. तर मी सगळं सर्च केलेलं आहे, बट मला एवढं काही आवडलेलं नाही. आपण पुढे बघूयात काय मिळतं खायला ते. गॉड, आता Teddy सोडणार नाही. त्याला मिळाली आहे पेस्ट्री, सो पेस्ट्री तो घेतोय.
आईची शेवपुरी येते. आई, किती वेळ अजून शेवपुरीला? मी माझ्या आधी मस्त पेस्ट्री घेतली आहे.
माझी शेवपुरी यायला खूप टाईम आहे. ह्याने त्या दादाला हाय केलंय. ह्यांना असं वाटत होतं आम्ही ब्लॉग करतोय, सो त्यांनाही या ब्लॉगमध्ये यायचं होतं. खूप वाट पाहिल्यानंतर फायनली माझ्या हातात येत आहे शेवपुरी. गॉड,
Thank you.
चलो, आईची आली शेवपुरी. आता मी काय खाऊ? मला दे, मला दे. अरे अगं दे, दे ना. काय खोटारडी आहे, देत नाही. अरे दे, अरे दे ना. बघितलं काय किती अत्याचार होतोय माझ्यावरती. मी आता मोमोज खेळतो.
काहीही नाही, मी मोजून दोनच पुऱ्या खाल्लेल्या आहेत. आणि हा बघा इथे पेस्ट्री ठुसतोय लिटरली.
कितना भी खाऊ भूखा ही रहता है, ही म्हण आमच्या Teddyला परफेक्ट सूट होत, राईट? हो म्हणतोय.
तर आम्ही आमची पेटपूजा करून थेट मॉलकडे गेलो आणि खूप सुंदर दृश्य होतं. खूप छान सजावट केली होती. क्रिसमस नुकताच झाला होता.
आम्ही आता पोहोचलोय आतमध्ये. आम्ही आता एंटर करतोय.
जान्हवी कपूर.
Teddy बघा, खाऊन पिऊन मस्त आहे. है ना Teddy?
हो.
हे एवढं उंच आहे बघा. आणि हा सांता बाबा, छान आहे सांता बाबा.
Ho, ho, ho! Merry Christmas!
बघा, एलियन प्लॅनेट, एलियन प्लॅनेटेरियम. हे बघा, हे बघा किती स्केरी आहे. हे बघा, सो एलियन बघून कसं वाटलं?
एलियन ते सगळे देखावे आहेत त्यांचे.
नाही, रियालिटीमध्ये एलियन्स असतात, प्लुटोवरती आहेत. पण त्यांना भेटायला सुद्धा गेलो होतो. पण आता आम्ही कुठेतरी दुसरीकडे जातोय, प्लॅनिंग करतोय.
What?
कुठे जातोय?
ते नाही, ब्लॉग मध्येच.
व्लॉग मध्येच कळेल. मग पुढच्या व्लॉग मध्ये जेव्हा तुम्हाला आम्ही
तो डब्यातला खाऊ आहे, तो लगेच नाही दाखवायचा आहे, सांगायचा.
हा बरोबर, सॉरी.
डब्यातला खाऊ आहे तो.
बापरे बापरे. चलो, मी केक खाल्ला तर काय मस्त होता लिटरली.
बॅग
नको बाबाचे बॅग, काय करणार ते बॅग्स बघून.
Teddy मला घेणार आहे ना बॅग आहे ना Teddy.
पैसे दे, पैसे दे बॅग. ओके, सो आता आम्ही कुठे चाललो आहे? माझ्या फेवरेट जागेला ना. कुठे खायला तर नाहीच, मी बिलकुल नाही करणार, बाहेरच खाल्लं. कुठे आहे टाइम्स? मग आम्ही तिकडे खूप खेळणार होतो.
Aha.
So आई पाठी आहे, मी पुढे, मी बादशाह आहे, बादशाह. आलो या आई साहेब.
हा सेशन भयंकर आवडतो,
जोधपूर हाऊस हे समोर आहे, जोधपूर हाऊस.
जास्त आवडतो मला.
जोधपूर हाऊसला तुम्ही आलाच असाल इकडे.
Yes.
मस्त राजस्थानी राजस्थानी मस्त मस्त पीसेस छान मिळतात. पण
हो, आईने बघितलंच आहे. चला आपण जाऊया वरती टाइम झोन मध्ये खेळायला. पण आपल्याला त्याच्यासाठी कार्ड आणि तिकडे
Let's go.
पनवेलमध्ये नाहीये जास्त, बट इथे खूप खूप गेम आहे.
पण खूप आहे लिटरली. VR headset सुद्धा आहे, त्याच्यावरती VR मध्ये आम्ही बाईक सुद्धा चालवू शकतो.
होय होय करेक्ट.
आणि स्नो वर्ल्डला तर तुम्ही आलाच असाल, कारण इकडच्या मॉलमध्ये स्नो वर्ल्ड खूप फेमस आहे. तुम्ही आलात का कधी स्नो वर्ल्डला?
स्नो वर्ल्ड मध्ये आपण इथेच आलो होतो ना स्नो वर्ल्डला?
हा, इथे चालू होतो. आणि तिकडे काही मजा आली होती ना.
हा.
मी एका स्लाइड वरती गेलो होतो, तिकडे मला भीती वाटत होती, स्लिपरी साईड होती पूर्ण.
हो हो.
काय करायचं होतं काही कळत नाही, असं उभं राहायचं होतं की बसायचं होतं काय माहित नाही. पुढे असे मान ठेवाय, पुढे असं बसायचं आणि जात जात असं वाटलं मी पडणारच आहे, एवढी भीती वाटायला लागली होती. म्हणजे लिटरली आईला विचारा माझी हालत काय झाली होती, आईला विचारा माझी हालत काय झाली होती.
खूप खराब झाली होती.
मी एवढा घाबरलो होतो, मला कळायचं ना काय करावं. जर तुम्ही कधी टाइम झोन मध्ये आला तर आम्हाला कमेंट्स मध्ये सांगा.
हा,
आणि तुम्ही जर या टाइम झोन मध्ये ज्याचं नाव नेमोके ना, नेम नामेको, नेम नामेको आहे, नाही नामेकोच आहे, मी ऐकलंय नामेकोच आहे.
ते बघूयात काय आहे.
मग तिकडे जर तुम्ही आला असाल तर आम्हाला कॉमेंट्स मध्ये सांगा, कधीही पण आला असेल तर सांगा.
Yes?
हो, पुढे जरा पडशील.
सो आता आम्ही लाईफ मध्ये आलो. आता आलो आलो आपण थर्ड फ्लोअरला. होय होय, इथून आहे नामेको. इथे टाइम झोन मध्ये आलो की मी मस्त म्हणजे मी खेळायलाच बघणार आहे, कारण काय इकडचा मोठा मॉल आहे ना, म्हणून इकडे खेळायला खूप जास्त व्हरायटीज आहे. नाही, बाउन्सी कॅसल पण आहे.
समोर दाखव.
हे बघा, हे आहे एअर स्पेस. इथे खूप चांगली चांगली हॉटेल सुद्धा आहे, सिनेपोलिस सुद्धा इथेच आहे.
आणि हा, मला तुम्हाला सांगायचं होतं, तुम्ही अवतार 3 बघितला का? <coughs> फायर अँड ॲश बघितला तर कॉमेंटमध्ये सांगा. आई, आपण अवतार फायर अँड ॲश कधी बघणार?
बाबा जेव्हा बरा होईल तर.
कारण बाबाला लागलेलं आहे खूप, पायाला तो पडला होता जिम मध्येच, खूप लागलं होतं.
त्याला पायाला लागलंय, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम होतो, तरी तो खूप चांगला आहे, आपल्याला रोज फिरवतो.
नाही जमत. मी तुम्हाला खरंच सांगतो, मी तुम्हाला खरंच सांगतो, पण बाबाची एक गोष्ट मला आवडत नाही, जो तुम्हाला टाइम देत नाही, माझे मूवीज बघत नाही. आईचे मूवीज सगळे बघतो, माझे मूवी एक पण नाही बघत.
Because त्याला अशा अशा मूवीज आवडतात जे लहान मुलांचे आहेत आणि तो एकदम पकतो.
इंग्लिश आहे. बघतो बघतो.
सगळे होल होल
मग माझ्याबरोबर गॉडजिला एक्स कॉंग the new empire बघायला कशाला आला?
Because time होता त्याला म्हणून.
त्याला अख्खी सिरीज सांगावी लागली मला. गॉडजिला मल्टी सांगावं लागलं. हे बघा, आम्ही आलो नामको मध्ये.
तर ही अशी सगळी बडबड ऐकून तुम्हाला कंटाळा आला असेल तर तुम्ही आता आमच्याबरोबर टाईम झोनमध्ये चला. आणि खरंच सीवूड मॉलमध्ये खूप मोठा टाईम झोन आहे आणि इथे खूप गेम्स आहेत आणि ते असे असे आहेत की त्याचे मला नावही नाही माहिती, बट Teddyला सगळ्यांची नावं माहिती आहे आणि Teddy स्वतः मला सोडून पुढे धावतोय. तर Teddy, I am sorry, next टाईमपासून मी तुझ्यासाठी सगळ्या गोष्टी कॅरी करणार तुझे नखरे झेलण्यासाठी. मंडळी, मला माहिती नव्हतं की आम्ही मॉलमध्ये येणार आहे. जर माहिती असतं तर नक्कीच मी कार्ड घेतलं असतं. पण मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा, कारण Teddy माझ्या नाकमध्ये दम करणार आहे.
Uh-oh.
मला त्याला सांभाळता सांभाळता नाकी नऊ येणार आहे आणि लास्टला मी त्याला कसं मनवते ॲज Usual ते पण बघत राहा.
Aha.
आणि आम्हाला अशा छोट्या छोट्या ठिकाणी जाऊन एन्जॉय करायला खूप आवडतं. Teddyला लागल्याच ख्रिसमसच्या सुट्ट्या, सो त्याने त्याचं मूड ऑन केलेलं आहे फॉर एन्जॉयमेंट आणि आमची लागणार आहे वाट.
काय खेळायचं होतं ना.
मला तर कुठे माहिती होतं आपण येणार आहोत इथे, नाहीतर मी कार्ड आणलं असतं. कार्ड शिवाय कसं अलाउड करणार बेटा?
मला खेळायचं.
ठीक आहे, बघू आपण next time. Okay, next time. Next time म्हणजे कितीतरी दिवसांनी, कितीतरी महिन्यांनी.
ठीक आहे,
What's this?
महिन्यांनी जर आलो तर मी खेळणार नाही.
हा.
महिन्यांनी जर आलो तर मी खेळणार नाही, दिवसांनी आलो तर खेळणार.
बरं, ठीक आहे. हे जे टाको बेल आहे इथे आम्ही, Teddy, मला तुम्ही सांगा खाल्लं होतं?
बोरितो आणि टाको. मला बोरितो इथं टेस्ट करायचा होता, पण नंतर कळलं काय टेस्ट.
मला दोन्ही नाही आवडलं. पहिली गोष्ट म्हणजे मी खाल्लंच नाही जास्त, एकच घास खाल्ला ह्यांनी आणि याच्या बाबाने खाल्लेलं आहे. मी खात नाही आणि मला आवडलंही नाही ते, काही टेस्ट नाही. त्याच्यापेक्षा मी छान याला मस्तपैकी घरामध्ये व्हेजिटेबल कट करून छान रोल बनवून दिला असता आणि तो दिला असता तर बरं झालं असतं.
हे बघा, इथे आहे.
काय बघायचंय?
ॲक्च्युली Teddy दाखवते मी ओके, बट तो ओके नाही आहे. मी इथे स्वतःवर खूप प्रेम करते. मैं मेरी फेवरेट हूँ. आणि टेडीला मिळालं इथे त्याचं फेवरेट शॉप, टॉय शॉप. टेडीने इथे सुद्धा विचार केला होता मम्माला चुना लावायचा आहे, but I am his mother.
So Teddy, दादा बाबाचा फोन आता आलेला आहे. Teddy, बाबाचा फोन आलेला आहे आणि आपल्याला बाहेर जायचं आहे. तोंड बिलकुल वाकडं करू नकोस, अजिबात नाही. बघा कसं कसं तोंड वाकडं करतोय बघा. कारण ह्याला गेम झोनमध्ये जाऊन गेम खेळायचे होते, बट मी कार्ड आणायला विसरले, because माहितीच नव्हतं आम्ही इथे येणार म्हणून. ठीक आहे, मी त्यांना सांगितलं होतं साहेबांना आमच्या की जर तुम्ही भेटायला जाताय कोणाला तर आम्ही गाडीत बसून काय करणार, त्यापेक्षा आम्ही मॉलमध्ये जातो, टाइमपास करतो थोडंसं आणि येतो. मला माहिती असतं तर मी घेऊन आले असते कार्ड. त्यात फुगण्यासारखं काहीही नाही आहे Teddy, please try to understand. चलो आता आम्ही करतो एक्झिट, साहेब बाहेर वाट बघताय.
बघितलं, तारेवरची कसरत सुरू झालेली आहे. आम्ही एक्झिट करतोय आणि साहेब फुगलेले आहे चक्क.
सो Teddy हे केवढं मोठं आहे बघा माझ्या मागे, आणि आपण ना त्याचा फोटो काढला ना काही. बाबा कुठे आहे आधी ते बघूयात, आलाय की नाही ते. ठीक आहे, हस दे मेरे लाल, हस, स्माईल आहे.
No.
Okay, मी पण जास्त मस्का नाही लावत because त्याने पण समजून घ्यायला हवं, समजायला हवं त्याला सुद्धा. सो बघूयात बाबा कुठे आलेत आपले.
मनवण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला असून सुद्धा तो मानलेला नाही. साहेबांनी आम्हाला केलंय पिकअप आणि मी आता साहेबांना सांगते.
सो अहो, आपलं ठरलं होतं का की मॉलमध्ये जायचं आहे?
नाही.
हां, तर काय झालंय, मॉलमध्ये आता आम्ही गेलो होतो राईट, तर त्याला गेम झोनमध्ये जायचं होतं, बट माझ्याकडे कार्डच नाही आहे, तर गेम झोनमध्ये मी त्याला कसं घेऊन जाऊ?
हम्म. हम्म. नाही जाऊ शकत.
हां, तर त्याच्यावरून तो रुसलेला आहे.
पण गेम झोनमध्ये जाऊन एवढं काय होणार आहे? कारणाशिवाय पैसे फुकट. त्याच्यापेक्षा खेळायचं ना आपलं आपलं.
बरोबर, पण <laughs> तो रुसलाय लिटरली आणि मला म्हणतो मला तू का नाही कार्ड घेऊन आले?
धावायचं रोज 10 किलोमीटर.
आता मला माहिती होतं का?
आता 10 दिवस आहेत तर 10 दिवस 10 किलोमीटर पर हेड असं धावायचं.
बापरे, बरोबर आहे. आणि असं पण आपण जिमला पण आज गेलो नाहीये, ठीक आहे, कारण तुमची पण तब्येत नाही बरी आणि माझी पण जरासं वीकनेस आहे.
हो.
पण त्याने हा असा हट्ट करणं योग्य आहे का नाही?
नाही. हट्ट करणं ठीक आहे, पण पाहिजे ना आपल्याकडे काही.
तर जरा हां बरोबर, तर तेच झालंय.
Yes.
मी त्याला तेच बोलते की काही ठरलेलं वगैरे नव्हतं, तरीसुद्धा जर तुला वाईट वाटतंय तर त्याला मी काही नाही करू शकत. तर मी त्याला घेऊन आले आणि आता तो काहीही बोलत नाही, त्याच्यावर अजिबात रिॲक्ट करत नाही आहे. तर त्याचं मी लाला पुता सगळं करून झालेलं आहे, बट तो रागवलेलाच आहे अजून. तर एवढा हट्ट,
ठीक आहे, मग आज तो एवढा रागवला असेल तर रात्री जेवणार नाही, एवढा काय. तो खुशीने सांगेल तुम्ही रागवलं, मी जेवणार नाही.
गॉड, Teddy मागे दिसतच नाही, पहिली गोष्ट अंधार आहे कारण. हा दिसला दिसला दिसला. Teddy, Teddy हसतोय, Teddy हसतोय. याचा अर्थ टेडीला आम्ही जे बोलतोय ते सगळं पटतंय आणि त्याला हेही पटतंय की तो जे हट्ट करतोय ते चुकीचं आहे. बरोबर की नाही Teddy? Teddy,
चला आपला.
Teddy लपला काय? Teddy तुम्ही हट्ट जो करत आहात ना तो चुकीचा आहे. दिसत नाही Teddy, तुम्ही चेहरा दाखवा तुमचा. <laughs> दिसला दिसला.
तर साहेबांनी त्याला 10 किलोमीटर चालायला सांगितलंय, पण तो चालेल की नाही हे काय सांगता येत नाही.
No.
आता आम्ही धरलाय आमच्या घराचा मार्ग, आम्ही जातोय घरी.
सो Teddy खुश ना आता वॉफल्स खाऊन? कशाला एवढं लगेच राग राग करतोस? का आपल्याला नाही मिळणार का कधीच जायला तिथे? हा
चला आता, चला आता घरी.
स्माइल दे गोड.
तर फायनली मी आता टेडीला मनवलेलं आहे आणि हा ब्लॉग संपवते. बाय.
Goodbye.